Pradeep Garad नाराज का झाले? काय वाटतं तुम्हाला, त्यांच्यावर अन्याय झाला?
त्यांच्यावर अन्याय झाला, शंभर टक्के अन्याय केला.
भरणे मामासाठी काम केलं तर तुम्ही विधानसभेला?
हो, विधानसभेला आम्ही भरणे मामासाठी प्रामाणिक काम केलं होतं. त्याचं फळ आम्हाला दिसतंय आता काय मिळालं, आम्ही बाहेर पडलो.
राजकीय सगळं आता समीकरण बघता काय वाटतं, कुणाची हवा वाटते?
आता तर सध्याला प्रदीपदादा गारटकर यांचीच हवा वाटते आणि जे दत्तामामा भरणे आता आहेत आमदार, ते प्रदीपदादांमुळेच आहे असं मी स्पष्ट सांगतो.
दोन मातब्बर नेत्यांमध्ये लढत होत असताना वंचितला तेवढं यश पाहिजे तसं मिळेल का?
एकशे एक टक्का मिळणार.
भरत शहांना पक्षामध्ये घेतलं त्यामुळे निष्ठावंत नाराज झाले.
जनता त्यांचे प्रश्न आहेत, एक व्हायचे नाही व्हायचे, पण गावात सध्या आता जे नागरिकांचं म्हणणं आहे ते फक्त भरत भाऊ आहेत.
जनता कोणाच्या बाजूने उभी राहील?
जनता सर्वसामान्य लोकांच्या जो अडीअडचणी दूर करेल त्या उमेदवाराच्या मागं उभा राहील. या राजकारणात योग्य वळण योग्य वेळी घ्यावं लागतं.
राजकीय समीकरणाबद्दल काय म्हणाल?
पूर्वीचे जे नगराध्यक्ष होते त्यांचा जो भ्रष्टाचारी कारभार, लोकहित विरोधी कारभार आणि इंदापूर शहराची झालेली प्रचंड गैरावस्था.
नमस्कार मंडळी, बखर लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुम्हाला तर माहीतच आहे, बखर लाईव्हचा दौरा हा महाराष्ट्रभर सुरू आहे आणि त्याच दौऱ्याच्या अनुषंगानं आम्ही आत्ता इंदापुरात पोहोचतोय. संध्याकाळचे सहा वाजता आहेत, थोडासा अंधार पडलाय आणि एकूणच इंदापूरकरांच्या मनात नेमकं काय आहे, इंदापूरमध्ये काय राजकारण चालतंय, इंदापूरच्या नगर परिषदेवर नेमकी कोणाची सत्ता येणार आहे. खरं तर महाराष्ट्रात इंदापूरच्या राजकारणाची चर्चा सुरू झाली जेव्हा अजितदादांना धक्का बसला. अजितदादांच्या संघटनेतील पुणे जिल्हा अध्यक्षांनी जेव्हा सोडचिठ्ठी दिली आणि त्यानंतर सगळे विरोधक एकत्र आलेत आणि आता एकीकडे अजितदादांची राष्ट्रवादी आणि कृष्णा भीमा विकास आघाडी आणि अजितदादांचे गेले अनेक वर्षांचे सहकारी असणारे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष असणारे प्रदीप गारटकर हे यांची एक यांची या सगळ्यांची एक मोठ आहे आणि बाकीच्या राष्ट्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीची एक मोठ आहे. त्यामुळे ही लढत जी तुल्यबळ असणार आहे. मात्र इंदापूरकरांच्या मनात काय आहे, त्यांना काय वाटतं, त्यांना काय विकास हवा आहे आणि नेमका नगराध्यक्ष कोण होणार आहे, हे सगळं आपण इंदापूरकरांकडनं जाणून घेणार आहोत. तर चला मग बोलूयात. इंदापूरच्या बाजारपेठेत आपण आहोत आणि हे नागरिक आम्हाला भेटलेत. दादा, इंदापूरकरांच्या नेमक्या काय समस्या आहेत, इंदापूरकरांना काय काय अपेक्षा आहेत?
इंदापूरकरांना खूप मोठे प्रश्न आहेत. आमच्या इथं ड्रेनेजचे, लाईटचे प्रश्न आहेत. इथं खंडोबाच्या माळाच्या पाठीमागं पाठीमागचे जे सत्तेधारी लोक होते त्यांनी तिथं कचऱ्याचा एक मोठा डेपो उभा केला. त्याचे पंधरा पंधरा लाख रुपये त्यांना हप्ते वगैरे जात होते. इतका जन आक्रोश त्यांच्या विरोधात आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळे एकजूट होऊन आमचा एक पॅनल तयार झालेला आहे. त्या पॅनलचं नाव आहे कृष्णा भीमा आघाडी. नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमचे प्रदीपदादा गारटकर आहेत आणि वीसच्या वीस उमेदवार सर्वसामान्य घरामधनं तिकीट मिळालेले उमेदवार आहेत.
मग शहांना कसं करणार, कसं आव्हान देणार तुम्ही, ज्यांना अजित पवारांनी दुसऱ्या पक्षातून घेऊन नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली?
तो अंतर्गत प्रश्न आहे त्यांचा, त्याच्यावर मी आत्ता काय भाष्य करू शकत नाही.
पण प- प्रदीप गरड नाराज का झाले, काय वाटतं तुम्हाला? त्यांच्यावर अन्याय झाला?
त्यांच्यावर अन्याय झाला, शंभर टक्के अन्याय केला, वरिष्ठांनी अन्याय केला, दत्तामामा भरणे यांनी त्यांच्यावर अन्याय केला, त्यांच्यामुळे त्यांच्यावर सगळा त्यां भरणे मामामुळं आज आमच्यावर ही वेळ आलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही सर्व तिन्ही पक्ष एकत्र झालेलो आहोत.
भरणे मामासाठी काम केलं तर तुम्ही विधानसभेला?
हो, केलं ना. विधानसभेला आम्ही भरणे मामासाठी प्रामाणिक काम केलं होतं, त्याचं फळ आम्हाला दिसतंय आता काय मिळालं. आम्ही बाहेर पडलो आणि आता आम्ही हर्षवर्धन पाटील साहेब, क प्रवीण भैया माने आणि प्रदीपदादा गारटकर आम्ही एक झालो. आम्हाला चांगलं फळ दिलं त्यांनी आणि आम्ही त्यांना तीन तारखेला दाखवणार आहोत आम आमची काय ताकद आहे.
काय राग काय आहे तुमचा भरणे मामांचा? तुमच्यावर राग काय, असं का केलं त्यांनी? काय वाटतं, काय अंतर्गत राजकारण झालं?
ते तीन तारखेला निकालामधनं आम्ही स्पष्टपणे दाखवून देऊ. वीसच्या वीस नगरसेवक येणार, नगराध्यक्ष पदाला प्रदीपदादा गारटकरच खुर्चीवर बसणार आणि बसल्यानंतर इंदापुरातला पाणीपट्टी आणि दुसरा एक प्रश्न आहे, ते खुर्चीवर बसण्याच्या आधी आम्ही ते निकाल मार्गी लावून देणार.
तुमच्या शहरात जे अ, एकूण राजकीय सगळं आता समीकरण बघता काय वाटतं, कुणाची हवा वाटते?
आता तर सध्याला प्रदीपदादा गारटकर यांचीच हवा वाटते, कारण ते तळागाळातला कार्यकर्ता आहे आणि त्यांचं काम आहे इंदापूर शहरामध्ये. आणि जे दत्तामामा भरणे आत्ता आहेत आमदार, ते प्रदीपदादांमुळंच आहे असं मी स्पष्ट सांगतो.
मुळात जो तुमचा प्रतिस्पर्धी उमेदवार असणार आहे, त्यांना जो अपोजिट साईडला उभे आहेत जे शहा म्हणून, त्यांना राज्याचे उपमुख्यमंत्र्यांचं, अर्थमंत्र्यांचं, इथल्या आमदारांचं म्हणजे दत्तामामा भरणेंचं पाठबळ असणार आहे. एकूण ही सगळी परिस्थिती, शहांचा इथला जनसंपर्क पाहता तुमचा म्हणजे तुमचा उमेदवारांचा हे लागेल का, इथे टिकाव लागेल का?
हो, शहांपेक्षा जास्त तळागाळातला मी सांगितलं ना तुम्हाला, प्रदीपदादा ज्या जनमानसातला आहे ना हा नेता.
त्यांच्यावर अन्याय झालाय का?
हो, शंभर टक्के अन्याय.
कोणी केला, अजितदादांनी की भरणे मामांनी?
आता भरणे मामांनीच म्हणावं लागेल आणि अजितदादांनी सुद्धा. किती पक्षनिष्ठ होते, आज वीस वर्ष झालं त्या पक्षाचं काम करतात, मग त्या पक्षाने असं डावललं नाही पाहिजे.
अजितदादांवर अशी कुठली मजबुरी आली की त्यांना पक्ष का म्हणजे त्यांना डावलून यांना उमेदवारी द्यावी लागली आयात करून?
आता मजबुरी म्हणावं लागेल, नाही तर मग पैसेवाला उमेदवार, दुसरं काय, दुसरं काय नाही.
तुमचं सामान्य जनतेचं पाठबळ कोणाला असणार?
प्रदीपदादा गारटकर.
शहा हे सुद्धा अ, एका कारखान्याचे चेअरमन आहेत आणि त्यांचा पण जनसंपर्क दांडगा आहे असं इथल्या लोकांनी सांगितलं. कशा पद्धतीने अ, त्यांची या ठिकाणी वाटचाल चालू आहे?
त्यांचा जनसंपर्क म्हणजे फक्त पंचवार्षिक, गेल्या पंचवार्षिकला ते होते, त्यांची पत्नी म्हणजे त्यांचे भाऊ होते नगराध्यक्ष, एवढाच जनसंपर्क आहे. परंतु प्रदीपदादांचा पहिल्यापासून आहे, जवळजवळ तीस वर्ष झालं इंदापूर शहरामध्ये चांगला दांडगा जनसंपर्क आहे.
या ठिकाणी वंचितचं काही अ, या ठिकाणी पॅनल आहे किंवा वंचित या कशा या ठिकाणी कशा पद्धतीने काम करतं?
आता सध्या आपण काय केलं आहे माहिती आहे का, आमचे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब आमच्या पक्षाचे प्रमुख आहेत, तर त्यांनी आम्हाला काय केलं आहे की वंचितच्या माध्यमातून तुम्ही इंदापूर तालुक्यामध्ये तुम्ही एकदम पूर्णपणे अध्यक्षपदासाठी फॉर्म भरायला सांगितलं आहे.
बरोबर.
तर तो आम्ही फॉर्म आता सध्या तो भरलेला आहे, ए बी फॉर्म.
हां.
त्याची आज मुदत शेवटची होती, आम्ही तरी पण काढून घेतलेला नाही. आम्ही एकदम ठाम आहे आणि स्वाभिमानी पक्ष आमचा.
हां.
ते आम्हाला वरून आम्हाला आदेश जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही कुठलाही निर्णय खाली कधी घेत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं आता ह्या ठिकाणी जर तसा विचार केला तर आम्ही पूर्णपणे ती वंचितच्या माध्यमातून आम्ही लढणार आहे आता सध्या.
बर.
आणि लढून आम्ही या ह्यावेळेस काय आमचं म्हणजे विजय होईल किंवा हार होईल किंवा जीत होईल हे आम्हाला माहीत नाही, पण आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या पावरीवरती आम्ही सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
हां.
आता सध्या
नगराध्यक्ष पदासाठी कोण? अ,
नगराध्यक्ष पदासाठी आमच्या इंदापूर तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे युवा अध्यक्ष कीर्तिकुमार हनुमंत वाघमारे म्हणून आहेत, यंग आहेत, आणि मी महासचिव म्हणून सोमनाथ रामारी खानेवले माझं नाव आहे.
हां. बर. बर.
तर आता सध्या आम्ही तो फॉर्म भरलेला आहे.
हां.
तर साधारणतः आता सध्या इंदापूर नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी जे थेट अध्यक्षपदासाठी फॉर्म गेले होते चौदा, त्याच्यातून फॉर्म आता सध्या अकरा अकरा नावं आहेत.
बर. हां.
तर आपलं तीन नंबरला नाव आहे त्या ठिकाणी, तीन नंबरला नाव आहे कीर्ती.
बर. ठीक आहे. आता एवढं सगळं असताना याच्यामध्ये एकीकडे राष्ट्रवादी आहे, तर त्या अ, दुसरीकडे जर आपण पाहिलं तर एक शहा, अ, स- प- प्रदीप गारटकर आणि शहा यांच्या एवढ्या दोन मातब्बर नेत्यांमध्ये लढत होत असताना वंचितला तेवढं यश अ, पाहिजे तसं मिळेल का?
एकशे एक टक्का मिळणार, कारण आम्ही बऱ्याच ठिकाणी म्हणजे जाऊन वंचितचा पूर्णपणे आम्ही तळागाळात जाऊन आपण आम्ही काम केलेलं आहे.
बर.
मग कुठलं दवाखान्याचं काम असेल, एखादा कुठला एखादा रोडवरती एखादा माणूस जर पडलेला असेल तर त्याला उचलून आम्ही नेऊन दवाखान्यामध्ये त्याला ॲडमिट केलेला आहे. सरकारी रुग्णालय असेल तर त्या ठिकाणी एखादा माणूस जर कुठं पडलेला असेल तर त्याला आपण एकशे आठला शंभर नंबरला शंभर नंबरला फोन लावून आपण काय करतोय, ती गाडी बोलवून त्यांची आपण श व्यवस्था वगैरे करतोय.
हां.
त्याच्यामुळं आपल्याला मला तर असं वाटतं की पन्नास टक्के तर आपलं व्यवस्थित ह्या ठिकाणी ह्यावेळेस नगरपालिकेला आपण हे करू शकतो.
हवा कुणाची आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही आता इंदापुरात आहोत आणि इंदापुरातल्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये मी उभी आहे आणि प- प्रभाग क्रमांक पाच चे नगरसेवक पदाचे अ, उमेदवार आपल्या सोबत आहेत प्राध्यापक कृष्णा ताटे. अ, सर, तुमचं बखर लाईव्ह मध्ये स्वागत. एकूण सध्या जे आता अ, समीकरण पाहिलं जातं इंदापूरमध्ये, त्या स- राजकीय समीकरणाबद्दल काय म्हणाल?
सध्याचं जे राजकीय समीकरण आहे हे पूर्वीचे जे नगराध्यक्ष होते त्यांचा जो भ्रष्टाचारी कारभार, लोकहित विरोधी कारभार आणि इंदापूर शहराची झालेली प्रचंड गैरावस्था याच्या विरुद्ध माननीय मानेदादा, प्रवीणभैया माने, हर्षवर्धनजी पाटील साहेब, प्रदीपदादा गारटकर हे दिग्गज एकत्र आलेले आहेत. या शहराचा दीर्घकालीन विकास झाला पाहिजे, हे शहर वैभवशाली बनलं पाहिजे, याच्यासाठी कृष्णा भीमा विकास आघाडी स्थापन करून या आघाडीचं कामकाज सध्या जोरात चालू आहे. इंदापूर शहरामध्ये गेल्या काही काळामध्ये ज्योतिबा मंदिरासमोर बारा गावचा गु गोळा करून तिथं महिला डेपो उभा केला. जी महिला डेपो उभा केलेली जागा होती ती गरिबांच्या घरासाठी आरक्षित होती आणि प्रचंड दुर्गंधी त्या ठिकाणी पसरलेली आहे. असा जनतेच्या हिताचा कोणताही विचार न करणारी सत्ता त्या काळी होती. तसेच तरंगवाडी तलावावरून जे शुद्ध पाणी मिळत होतं ते पाणी पुरवठा योजना इंदापूर नगरपालिकेच्या जनरल बोर्डाने दोन हजार अठरा साली ठराव करून बंद केले. खरं तर ते तरंगवाडीचं पाणी हे शुद्ध पाणी आहे, अमृत आहे. खडकवासला तलावातून कॅनलद्वारे हे पाणी डायरेक्ट इंदापूरमध्ये येतं. याच्यात मळी म कुठलं मल मूत्र मिश्रित नसतं, शुद्ध पाणी असतं. परंतु दुर्दैवानं लोकहिताचा विचार न करणाऱ्या या मंडळींनी हा तलावावरील पाणीपुरवठा बंद केला. त्यामुळं इंदापूरकरांना जे पाणी आम्हाला धुण्या भांड्यासाठी वापरायचं होतं, उजनीचं पाणी, ते पाणी आम्हाला पिण्यासाठी वापरावं लागत आहे. आज इंदापूर शहरामध्ये दर तीन कुटुंबापैकी एका कुटुंबामध्ये कॅन्सरचा पेशंट आहे. आणि
खूप मोठा आरोप आहे हा. मात्र आता तुम्हाला एकूण ज्यांच्याशी तुम्हाला संघर्ष करायचा आहे, राजकीय संघर्ष करायचा आहे, त्या समोरच्या अ, प्रतिस्पर्ध्यासाठी अ, त्यांच्यासमोर जे अ, त्यांना जे पाठबळ मिळतंय ते राज्याचे उपमुख्यमंत्री असणार आहेत, अर्थमंत्री असणार आहेत आणि या मतदारसंघाचे आमदार दत्तामामा भरणे देखील असणार आहेत. या सगळ्यांसमोर तुमचा आणि या अ, कृष्णा भीमा आघाडीचा अ, निभाव लागेल असं वाटतं का तुम्हाला?
प्रदीपदादा गारटकर हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार, हे जनतेचे उमेदवार आहेत. त्यांची पंचेचाळीस वर्षाची सेवेची परंपरा आहे. ते एक समाजसेवक आहे. त्यांचं कुटुंब स्वातंत्र्य सैनिकाचं कुटुंब आहे. लोकांसाठी आयुष्य घालवलेला माणूस आरोग्यासाठी रात्रंदिवस धावपळ करतो. कोरोना काळामध्ये प्रचंड काम केलं. तसेच इतर वेळेला हार्टचे ऑपरेशन,
पण शहांचा देखील अ, बऱ्यापैकी जनसंपर्क आहे असं म्हणतात.
जनसंपर्कापेक्षा त्यांच्या कारकिर्दीत झालेला भ्रष्टाचार हा मोठा मुद्दा आहे.
तुम्हाला
इंदापूर शहर आम्हाला भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे. बगल्याने बगळ्याने मान टाकली, डाळिंबाला तेल्या झाला, सिंह जखमी झाला, हे जे सुशोभीकरण झालेलं आहे चौकाचं, हे पहा, हे उद्ध्वस्त झालेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं दादा?
आणि हे ठराविक लोकांची टक्केवारी मिळवण्यासाठी मलिदा गँग एकत्र करू येऊन हे सध्याच्या आमदारांनी आम्ही जवळजवळ साडेनऊशे दिवस धरणे आंदोलन केलं, परंतु दुर्दैव
तुमचा दत्तामामा भरणेंवर राग आहे का?
आमचा कुणावरही राग नाही, आम्ही जनतेच्या हितासाठी काम करतो. दत्तामामा भरणे या इंदापूरकरांचे हित पाहत नाहीत. आम्ही साडेनऊशे दिवस धरणे आंदोलन केलं, परंतु मामांना एकही दिवस आमच्या प्रश्नाकडं पाहायला वेळ मिळाला नाही. आमचे ग्रामदैवत सिद्धेश्वरसुद्धा कमरे इतक्या पाण्यामध्ये या दुरावस्थेमुळे बुडालेलं आहे आणि अशा परिस्थितीत मामा या ठिकाणचे आमदार असताना, मंत्री असताना इथल्या प्रश्नाकडं त्यांनी लक्ष दिलं नाही.
नाही, ते नाही होत.
आम्ही जेव्हा त्यांना भेटत असो आणि सांगत असो चोवीस टक्के घरपट्टी व्याज माफ करा, त्यावेळेस ते म्हणायचे हे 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 एवढं सोडून बोला, नंतर चर्चा करू. आम्ही लढाई केली आणि महाराष्ट्र शासनाने आमच्यासाठी दोन हजार पंचवीस हा कायदा केला आणि आम्हाला अभिनंदनाचं पत्र दिलं इंदापूर शहर नागरी संघर्ष समितीला आणि शासनाने अभिनंदन केलं की तुमच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राला लाभ झाला. नगरपालिकेच्या बिलावरती सुद्धा ती कॉलम आला अभय योजनेचा, परंतु सत्तेच्या दबावाखाली त्यांनी ते घरपट्टीचं व्याज माफ हो करून दिलं नाही. आम्ही इंदापूरकरांना आश्वासित करतो, प्रदीपदादा गारटकर ज्या दिवशी निवडून येतील, खुर्चीवर बसण्याच्या पूर्वी इंदापूरकरांचं एकोणीस मे दोन हजार पंचवीस पूर्वीचं घरपट्टी, शास्ती, दंड आणि व्याज यावरचं जे व्याज आहे ते माफ करतील.
कोणी करून दिलं नाही? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रभर फिरत असताना इंदापूरमध्ये आम्ही आहोत आणि इंदापूरच्या ए बाजार अ, एका बाजाराच्या तिथे आम्ही इथे अस- आहोत आणि कार्यकर्ते आम्हाला भेटलेले आहेत. एकूणच त्यांच्याकडनं आम्ही समजून घेणार आहोत की आता बारा म्हणजे इंदा इंदापूरकरांचा कल नेमका कोणाकडे असणार आहे. अ, काय सांगाल दादा, इंदापूरमध्ये नेमकी कुणाची हवा आहे, काय परिस्थिती आहे, राजकीय समीकरणं काय सांगतात?
आत्ता सध्या इंदापूरचं फक्त बघायला गेलं तर आत्ता सध्या म्हणजे इंदापूरची परिस्थिती अशी की नगराध्यक्षपदाला म्हणजे पूर्णपणे रिस्पॉन्स सध्या बा म्हणजे इंदापूरची जी नागरिक आहे, जनता आहे, ते पूर्णपणे भरतशेठ शाह यांच्या पाठीशी पूर्णपणे ठामपणे उभा आहे.
हम्म, हम्म, हम्म,
भरतशेठ शाह म्हणजे भरतशेठ यांचं शीट आपलं फायनल असल्यागतच जमा, फायनलच जमा आहे शीट सध्या.
हम्म,
म्हणजे भरतशेठ राष्ट्रवादी पक्ष आज मा अजितदादा असतील, दत्तात्रय मामा भरणे असतील, आप्पासाहेब जगदाळे असतील, यांच्या माध्यमातून सध्या म्हणजे राष्ट्रवादीचे सध्या जास्त हवा आहे सध्या चालू.
हम्म, हम्म, हम्म. पण मुळात अ, जे अ, ब- या भरत शहांना पक्षामध्ये घेतलं त्यामुळे निष्ठावंत नाराज झाले. मग जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिला, ते स्वतः आता उमेदवार आहेत, त्यांची अ, सगळी आघाडी एकत्र आली, भीमा कृष्णा आघाडी. मग ते सगळं बघता तुम्हाला काय वाटतं?
शेवटी आता कसं आहे, जनता त्यांचे प्रश्न आहेत, एक व्हायचे नाही व्हायचे, पण गावाची सध्या आता जे नागरिकांचं म्हणणं आहे ते फक्त भरत भाऊ आहेत.
हम्म. तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा आहे?
नमस्कार, मी अंगद शहा, अंकिताताई शहा यांचा मुलगा.
हम्म.
आत्ता मी लोकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी घड्याळाला मतदान करून भरघोस मतांनी विजय करा.
हम्म.
वीस मेंबर आणि एक नगराध्यक्षाचं पद विजय क करून आम्हाला जल्लोष मिळवून द्या. पुढे कार्य आपल्याला भरपूर करायचे आहेत. काही रेंगाळलेले प्रश्न आहेत. पाच वर्षाच्या कार्यकाळा कार्यकाळामध्ये अंकिताताई शहा यांनी बरेच कामं केलेली आहेत. आंबेडकर भवन बांधलेलं आहे. अण्णाभाऊ साठे शा शाहीर अण्णाभाऊ साठे शाहीर लायब्ररी बांधलेली आहे. प्रशस्त नगरपालिकेची इमारत बांधलेली आहे. त्या प्रशस्त इमारतीच्या समोर
मग अजून कुठलं विजन घेऊन तुम्ही जाणार आहात इंदापूरकरांच्या समोर?
पुढे आपल्याला जसं मी म्हटलं की त्या नगरपालिकेच्या इमारतीसमोर प्रशस्त गाळे बांधलेले आहेत.
हम्म.
आपल्याला बिझनेस अपॉर्च्युनिटीज तयार झालेली आहेत. तसेच एम्प्लॉयमेंट जनरेशन भरपूर झालेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला अजून एम्प्लॉयमेंट जनरेशन तयार करायचे आहे. इकॉनॉमिक डेव्हलपमेंट आपल्याला इंदापूरची भरघोस रित्या वाढवायची आहे.
वाढवायची. पण एकूण दादा हे सगळं आता राजकीय समीकरण बघता हा जो म्हणजे आतापर्यंत वीस वर्ष एका पक्षासोबत काम करणारे, पक्षनिष्ठ करणारे पुणे जिल्ह्याचे प्रदे म्हणजे अध्यक्ष ज्यावेळी राजीनामा देतात, फाटाफूट होते आणि मग तो सगळा रोख जनतेमध्ये पण दिसतोय. काय वाटतंय तुम्हाला, जनता कोणाच्या बाजूने उभी राहील?
जनता सर्वसामान्य लोकांच्या जो अडीअडचणी दूर करेल त्या उमेदवाराच्या मागं उभा राहील. आणि राजकारण हे या राजकारणात योग्य वळण योग्य वेळी घ्यावं लागतं.
प्रदीप गारटकर यांच्यावर अन्याय झाला वाटतं का तुम्हाला?
आता तो मी तुम्हाला म्हणलो ना, योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला लागतो. आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब ह्यांच्या संकल्पनेतून व कृषीमंत्री आमदार दत्तामामा भरणे ह्यांच्या विचारधाराने, आप्पासाहेब जे जगदाळे असतील ह्यांच्या सर्वांच्या विचारधाराने आज भरत शेठ शहा हे घड्याळाचे राष्ट्रवादी काँग्रेस.
पण अशी कुठली मजबुरी आली होती की तुम्हाला उमेदवार आयात करावा लागला दुसऱ्या पक्षामधनं आणि निष्ठावंतांना डावललं गेलं? असा समाज म्हणजे असा जो असं जे मत आहे ते सामान्यांचं पण आहे.
ऐका ना, उम हां, हे लोकांमध्ये एक मेसेज गेलेला आहे, पण ॲक्च्युली विषय असा आहे की अजितदादा वर प्रोटोकॉल पक्षाचा आहे, जो प्रोटोकॉल पक्षाचा आहे त्या संकल्पनेतूनच हे सीट आपलं फायनल झालेलं आहे. आणि भरत शेठ शहा यांची प्रतिमा आपल्या इंदापूर तालुक्याला माहिती आहे, ते काय पात्रतेचे आहेत, ते कुठवर आपलं इंदापूर शहर डेव्हलप करू शकतात, हे सगळे विजनरी इफेक्ट्स दादांच्या, मामांच्या, बाकी सर्वसामान्य लोकांच्या मनात आलेले आहेत आणि त्या उद्देशाने पक्षाने हा निर्णय घेतलेला आहे.
तुम्हाला वाटत नाही की त्यांच्यावर अन्याय झाला गारटकरांनी?
हा तुम्हाला म्हणलो ना, राजकारण योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावेच लागतात.
इंदापूरमध्ये फिरत असताना जे नवीन समीकरण समोर आलं आणि मोठी घडामोड झाली की त्या शहराध्यक्षांनी राजीनामा दिला आणि मग दोन आघाड्या एकत्र आल्या आणि आता एकी एका बाजूला इंदापूरचे आमदार अजित पवार आणि शहा यांचं असणारे एक पारडं आणि एका पारडं हर्षवर्धन पाटील असतील, भाजपाचे माने असतील आणि प्रदीप गारटकर ते एक असतील. या सगळ्यांच्या बाजूने आता नेमका काय निर्णय लागतो ते येत्या काही काळात स्पष्ट होईलच. मात्र सर्वसामान्य जे इंदापूरकर आहेत त्यांना विकास हवाय, रोजगार हवाय, समस्या सुटलेल्या हव्यात हे मात्र नक्की.
राज्यात हवा कुणाची आहे याचा शोध घेत घेत आम्ही इंदापुरात पोचलो. आज दिवसभर आम्ही इंदापुरात फिरलो आणि एकूणच अ, जनतेचा सामान्यांशी बोलून कल जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर इंदापुरातलं जे ह- अ, वारं आहे ते अजित पवारांसाठी काहीसं धोकादायक असल्याचं बघायला मिळतंय. कारण अजित पवार गटामध्ये याच इंदापुरामध्ये मोठी फूट पडली आणि त्या फुटेची राज्यभर चर्चा झाली. कारण राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पुणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप गारटकर अ, यांनी अ, पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि त्यांच्या मदतीला मग हर्षवर्धन पाटील असतील, भाजपाचे माने असतील, हे सगळे धावून आले आणि त्यांनी भीमा कृष्णा विकास आघाडी स्थापन केली आणि या बाजूला प्रदीप ग- गरडकरांचा त्यांना सपोर्ट केला आणि त्यांचं पारडं जड झालेलं बघायला मिळतंय. एकूण इंदापूरचं जे राजकारण आहे ते मोठ्या प्रमाणावर राज्यातही चर्चेला जात आहे. कारण अजित पवारांनी वीस वर्ष ज्यांची निष्ठा आहे, वीस पंचवीस वर्ष ज्यांची पक्षासोबत निष्ठा आहे अशांना अ, डावललंय आणि त्यामुळे एकूण एक नाराजीचा सूर इथं बघायला मिळतोय. त्याचबरोबर आता जे अजित पवारांनी शहा यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे, या सगळ्या उमेदवारीमध्ये दत्ता भरणेंचा रोल महत्त्वाचा दिसला. त्यामुळे स्थानिक जी अ, नेतृत्व आहे ते दत्तामामा भरणेंवर पण नाराज दिसलंय. त्यामुळे एकूण या सगळ्या निवडणुकीमध्ये काटेकी टक्कर होणार आहे आणि अजित पवारांची प्रतिष्ठा इंदापूरमध्ये नक्कीच पणाला लागणार आहे असं सध्या तरी आम्हाला चित्र बघायला मिळतं. मात्र तुमचंही याबद्दल काय मत आहे, तुम्हालाही काय वाटतं, इंदापुरातली हवा नेमकी कुठल्या दिशेने आहे, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.